बैलगाडा शर्यत हरला म्हणून बोलणाऱ्या तरुणास बेदम मारहाण, हाताच्या बोटाचे देखील तोंडाने तोडले लचके. बैलगाडा शर्यत जिंकली की हरला असा प्रश्न केला असता तरुणास व त्याच्या साथीदारास गावातीलच तरुणांनी जातीवाचक शिवीगाळ करून बेदम मारहाण केल्याचा प्रकार कर्जत तालुक्यात घडला आहे. दरम्यान या घटनेत एक विचित्र बाब समोर आली आहे. शंकर लक्ष्मण पवार या तरुणाच्या हाताच्या बोटाचे लचकेच मारहाण करणाऱ्या तरुणाने तोंडाने तोडले आहे. दरम्यान तक्रार करूनही पोलीस विभागाची कुठलीच कठोर कारवाई न केल्याने आझाद समाज पार्टी आणि बिरसा ब्रिगेड संघटनेने पीडित तरुणांच्या बाजूने पोलिसांविरुद्ध आवाज उठवला. कर्जत तालुक्यात मोठ्या प्रमाणात बैलगाडा शर्यत खेळवल्या जात आहेत. दरम्यान पाच मार्च रोजी सायंकाळच्या सुमारास बैलगाडा शर्यत संपल्यानंतर मालवाडी येथील अजय सुरेश वाघमारे या तरुणाने आपल्याच गावातील तरुण सागर जगन्नाथ कर्णूक या तरुणास तुम्ही बैलगाडा शर्यत जिंकली का म्हणून विचारणा केली होती. या दरम्यान पोसरी स्टँडवर या दोघांमध्ये शर्यत जिंकली की हारलो म्हणून तू कोण विचारणार अशी शाब्दिक बाचाबाची सुरू झाली. हा प्रश्न इथेच न संपता पुढे सागर जगन्नाथ कर्णूक या तरुणाने अजय सुरेश वाघमारे या तरुणाला जा जातीवाचक शिवीगाळ करण्यास सुरुवात केल्याने वाघमारे यांचे मित्र शंकर लक्ष्मण पवार आणि अजय नारायण पवार हेही जवळ येऊन पोहोचले. या तिघांना सागर कर्णूक आणि त्याचे साथीदार कृष्णा मनोहर सोनावणे, संदेश राजेंद्र शेळके यांनी मारहाण करण्यास सुरुवात केली. दरम्यान मारहाण करीत असतानाच शंकर लक्ष्मण पवार या तरुणाच्या हाताचे बोटच मारहाण करणाऱ्या तरुणाने चावला असल्याचा आरोप करण्यात आला आहे. सदर घटनेबाबत कर्जत पोलीस ठाण्यात सागर कर्णूक आणि त्याचे साथीदार कृष्णा मनोहर सोनावणे, संदेश राजेंद्र शेळके यांच्या विरोधात अनुसूचित जाती जमाती कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर घटनेचा तपास कर्जत उपविभागीय पोलीस अधिकारी डी डी ढेळे हे करीत होते. आज या घटनेला वीस दिवस उलटूनही मारहाण करणाऱ्या आरोपी तरुणावर कुठलीच ठोस कारवाई झालेली नसल्याचा आरोप आझाद समाज पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट सुमित साबळे आणि बिरसा ब्रिगेड रायगड जिल्हा अध्यक्ष अनंत वाघमारे, जिल्हा कार्याध्यक्ष सचिन वाघमारे यांनी ठेवत यांच्या नेतृत्वाखाली पोलीस विभागाला एक लेखी निवेदन देण्यात आले आहे. या निवेदनात आरोपीवर तात्काळ कारवाईची मागणी केली आहे. शिवाय असे नाही केल्यास आम्ही मोर्चा काढू म्हणून पोलीस प्रशासनाला इशारा देण्यात आला आहे.
जय भीम मित्रांनो, आज आम्ही डी वाय एस पी साहेबांना एक खास निवेदन देण्यासाठी इथं आलेलो आहे. या निवेदनाचं कारण विषय असा आहे की पाच मार्च दोन हजार तेवीस आपलं दोन हजार पंचवीसला आमचे जे मालवाडीतले आदिवासी बांधव आहेत, म्हणजे कातकरी समाजाचे पर्टिक्युलर, आणि त्या कातकरी समाजाच्या आमच्या एका बांधवांनी एका माझ्या अदर कास्ट मित्रांना प्रश्न विचारला की बाबा तुमची बैलगाडी शर्यत जिंकले की हारले? तर एवढसा प्रश्न विचारल्यानंतर त्या मुलांनी आमच्या या आदिवासी तिघा बांधवांना एवढं <clears throat> बेदम मारहाण केली. आणि आमचा एक मित्र आहे, त्या मित्राचं नाव आहे शंकर लक्ष्मण पवार. याचं बोट दाखवतो तुम्हाला, याचं बोट पूर्ण चावून तोडून काढलेलं आहे, म्हणजे तो लाईफ टाईम अपंग झालेला आहे. आणि एवढं बोट त्याचं अर्ध बोट चावून काढलेलं आहे. आणि ते जे आरोपी आहेत ते अटकपूर्व जामिनासाठी कोर्टामध्ये त्यांनी अर्ज दाखल केला. आज पाच तारखेला गुन्हा दाखल झालाय आणि अजूनही त्यांना अटक झालेली नाही. म्हणजे तुम्ही पोलीस प्रशासनाचा आज कारभार तर बघतच असाल. महत्वाचं म्हणजे हे जेव्हा फिर्याद दाखल करायला गेले तर आमच्या फिर्यादींना कानफडीत मारतो, निघून जा, आणि एन सी दाखल करतात. तीनशे चोवीस, तीनशे पंचवीस, तीनशे सव्वीस म्हणजे ग्रीव्हियन्स मोठा आहे, पण त्यांच्यावर तीनशे सव्वीस तुम्ही दाखल नाही करत. तर कारण काय दाखवलंय की मेडिकलमध्ये ते सिंपल दाखवलंय. एखाद्या मुलाचं बोट तुटल्यानंतर त्याला जेव्हा तुम्ही आधू करता आणि त्याची कारवाई म्हणजे काय, मेडिकल ऑफिसर, आम्ही त्या मेडिकल ऑफिसरशी त्यांच्याशी पण भेटणार आहोत, त्यांची पण चौकशी व्हावी की बाबा एखाद्याचं बोट तुटल्यानंतर आयुष्यभर तो काम नाही करू शकत, मग हे ग्रीव्हियन्स मोठं नाहीये का? ही मोठी दुखापत नाहीये का? जबर दुखापत नाहीये का? आणि जे दहशत माजवतात, जी त्यांची नावं सांगतो, सागर जगन्नाथ कर्णुक हा व्यक्ती मालवाडीचा, संदेश राजेंद्र शेळके हा सुद्धा तिवऱ्याचा, आणि कृष्णा मनोहर सोनवळे हा मालवाडीचा. या माणसांनी आमच्या काय जनावर समजलेत का? जनावरांना पण माणूस असा मारत नाही. मी तर या पोलीस प्रशासनाला म्हणजे तुम्हाला सांगू इच्छितो, तुमच्या नाकाखाली, तुमच्या आधिपत्याखाली या जर गोष्टी पोलीस स्टेशनच्या आजूबाजूलाच घडत असतील तर शरम करावी लागेल तुम्हाला. आणि ॲट्रोसिटी आपल्या शहरामध्ये घडते, या कातकरी समाजाला अजून पण न्याय मिळत नाही, त्यांना मंदिरात जाण्यापासून रोखलं जातं, किती वर्ष झालं, आणि त्यांना हे कातोड्या ही भाषा वापरली जाते. ही ॲट्रोसिटी नाही आहे का? ही मानसिकता आपण ओळखली पाहिजे. आणि मी या पोलीस प्रशासनाला सुद्धा आणि सर्वांना मी सांगतो की त्यांना तात्काळ अटक झाली नाही, त्यांच्यावर वाढीव कलम लागले नाहीत किंवा त्यांच्यावर त्यांना संरक्षण मिळालं नाही तर आझाद समाज पार्टी, भाई चंद्रशेखर आझाद यांच्या माध्यमातून हा प्रश्न आम्ही संसदेत सुद्धा घेऊन जाऊ. आणि येत्या काळात जर त्यांना अटक झाली नाही, यांना संरक्षण मिळालं नाही, यांच्या सर्व बाबी म्हणजे जे सर्वसामान्य माणसांना वागवलं जातं संविधानाने सांगितल्या प्रोव्हिजनप्रमाणे तसं वागवलं नाही तर आम्ही मोठ्या प्रमाणात इथं मोर्चा काढू आणि मग या लोकांना प्रशासनाला आम्ही जागं करू आणि ज्या ज्या अधिकाऱ्यांनी आमच्या लोकांना तिथं चुकीची वागणूक दिली त्याला निम निलंबित केलं नाही तरी आम्ही सुद्धा मोर्चा काढू. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय संविधान. यानंतर माझे जे बांधव आहेत आदिवासी बांधव, त्यांचे प्रतिनिधी ते आपल्याशी बोलतील.
जय आदिवासी, जय भीम, जय जवाहर. नमस्कार, माझं नाव सचिन विश्वनाथ वाघमारे, बिरसा ब्रिगेड आदिवासी संघटना जिल्हा सचिव. दिनांक पाच मार्च रोजी आम्हाला साधारण पाच सहाच्या दरम्यान एक कॉल आला की मालवाडी येथील आपल्या कातकरी समाजाच्या बांधवांना अशा अशा प्रकारे मारहाण झालेली आहे, अशा अशा प्रकारे दुखापत झालेली आहे. सर्व आमचे जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, ते वेगवेगळ्या ठिकाणी गेले होते. तात्काळ आम्ही कर्जत पोलीस स्टेशन इथे संपर्क साध साधला असता अगोदरच इथे जवळजवळ दीड दोन तास आपल्या जे फिर्यादी आहेत अजय वाघमारे, शंकर पवार आणि अजय पवार यांना एक एन सी आर फक्त दाखल करून घ्यायची, त्याच्यावरती कोणत्याही प्रकारचा कलम लावता येणार नाही, कोणत्याही प्रकारचे आपल्याला ॲट्रॉसिटी ॲक्ट ही बसणार नाही, अशा प्रकारे वक्तव्य त्यांच्या पर्यंत केलं होतं. हेच साधारण आम्ही विचारायला गेले असता तिथे असलेले जे काही पोलीस अधिकारी आहेत, मला नाव नाही माहीत त्याची, पण थोडीशी अरेरावेची भाषा, तुम्हाला हे ज जमत नाही, तुम्ही हे असं करू शकत नाही, अशी भाषा त्यांनी केली आणि त्याच्या अनुषंगाने मग आमचा आणि त्यांचा वाद निर्माण झाला.
व्हिडिओ त्यांची
आम्हाला सांगायचं एकच आहे, जर कोणताही आदिवासी बांध बांधव, दलित असेल, कोणी असेल, जर तुमच्या पोलीस प्रशासनाच्या ठिकाणी येतोय तर त्याला तुम्ही योग्य ते प्रकारे प्रतिसाद दिला पाहिजे, तरच तो त्याचं म्हणणं योग्य पद्धतीने मांडेल. जर तुमच्याकडून अशी जर भाषा आली तर तो फिर्यादी आहे, तो वेगळ्या मानसिकतेत जातो आणि मग जे जा त्याच्यासोबत जे घडलेलं आहे ते त्याला व्यवस्थित मांडता येत नाही, व्यवस्थित त्याला ते सांगता येत नाही. म्हणून आपले सहकारी कांबळे साहेब यांना
ॲडव्होकेट सुमित साबळे, सुमित साबळे.
साब सुमित साबळे साहेब यांच्याशी आम्ही कॉन्टॅक्ट केला आणि बाबा याच्यामध्ये अजून कायदेशीर बाब आपली प्रशासनाच्या पुढे कोर्टासमोर आपण कशा पद्धतीने मांडू शकतो त्या अनुषंगाने आज आम्ही माननीय उप उपविभागीय पोलीस अधिकारी यांना हे निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. तर आम्हाला आदिवासी समाज बांधवांच्या वतीने एकच सांगणं आहे पूर्ण समाजाला की आता तरी तुमची मानसिकता आहे आदिवासी समाजाबद्दल, दलित समाजाबद्दल ही आपण पूर्णपणे बदलून टाकावी. आम्ही पण माणूस आहोत, आम्ही पण काहीतरी या समाजाचे घेणं देणं आहोत, आमच्याशी एकदम चांगल्या पद्धतीने वागावं, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये आदिवासी बांधव असेल, दलित समाज असेल, जे काही समाज असतील ते रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि जर अशी तुमच्याकडून वागणूक झाली तर याचा उद्रेक हा तुम्हाला वेळोवेळी ठिकठिकाणी पाहायला मिळेल. जय आदिवासी, जय भीम, जय जोहार.